इथल्या क्रू मेंबरपैकी एकाने मला असं केलं की सर तुमच्यासाठी सरप्राईज आहे, आणि मग त्याने मला असं एंट्री वगैरे केली, तर सगळ्या जणी वगैरे हे हाय वगैरे झालं.
हो.
राजदीप म्हणजे सॉरी ओंकार राऊतला आम्ही राजदीप म्हणतो, तर ओंकार राऊत असं होतं, अरे दारावर लिहिलेलं आहे त्यात काय एवढं सरप्राईज. म्हणलं अरे पण कर ना प्रिटेंड की तुला आनंद झालाय, काय एवढा फरक पडतो.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. महाराष्ट्राची हास्य जत्राचा नवा कोरा सीझन आपल्या भेटीला आलेला आहे आणि या सीझनमध्ये जसे तुम्हाला नवनवीन स्किट्स पाहायला मिळणार आहेत, त्या स्किटमध्ये वेगवेगळ्या कॅरेक्टर्सची एंट्री होणार आहे, तसंच तुम्हाला हास्य जत्रामध्ये गोड चेहरा पाहायला मिळणार आहे एका नव्या ढंगामध्ये. ते तो चेहरा म्हणजे amruta deshmukh. हाय, कशी आहेस?
हाय हाय, मस्त मस्त.
आणि तुला ह्या मंचावरती भेटून मला खूप छान वाटतंय आणि
मलाही खूप छान वाटतंय, वेगळं वाटतंय, खूप कमाल वाटतंय.
आणि तुझं खूप खूप अभिनंदन, कारण का ह्या मंचावरती येऊन स्किट सादर करणं ह्या सगळ्या लोकांबरोबर एकत्र बसून त्यांच्याबरोबर स्टेजवर फार मोठी गोष्ट आहे आणि हे तुला करायला मिळतंय आता.
हो, आतापर्यंत मी रिलॅक्स होते, तू हे सांगितल्यानंतर मला आता खूप टेन्शन आलंय.
नाही नाही, पण मला पुढे सांगायचं होतं की हे तू खूप छान करशील याची मला खात्री आहे.
अरे thank you, thank you so much.
<chuckles>
पण येस, मला पण माझ्या मनात पण ती एक्साइटमेंट आहे, ती धाकधूक आहे, कारण की ही सगळी जण आता त्यांची अशी भट्टी छान जमलेली आहे आणि मी आता येणार आहे. पण आता इथे आल्यापासून असं झालेलं आहे की सगळे सगळ्यांना मी ओळखतेच अर्थातच.
हां.
रसिका आणि राज ओंकार राऊत सोबत तर मी काम सुद्धा केलेलं आहे, पण खूप वर्षांनी आम्ही सगळेजण भेटतोय, त्यामुळे फार छान वाटतंय.
क्या बात आहे. पण मला सांग, हे सगळं कसं घडलं? म्हणजे तू आता आम्हाला इथे पाहायला मिळणार आहेस किंवा गेस्ट म्हणून जरी तू असशील तरी सुद्धा आम्हाला काही भागांमध्ये तू पाहायला मिळणार आहेस. तुझे तुझं काय म्हणतात, एक तुझ्या स्टाईलची कॉमेडी आम्हाला बघायला मिळणार, हे सगळं जुळून कसं आलं?
सो याआधी मला वाटतं की खूप आ म्हणजे काही महिन्यांपूर्वी एक दोन वेळा मला विचारलं असेल, पण नियमवटी लागू नाटकाचे प्रयोग जरा सुरू होते, त्यामुळे तारखा जमून नाही यायच्या.
हम्म. हां.
त्यामुळे यावेळेस जेव्हा फायनली मी पाहिलं माझं शेड्यूल आणि मला कळलं की हां या दोन तारखांना मी काही नाही करत, म्हणून मी येस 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 मी आहे अवेलेबल. सो मग म्हटलं येस आपण करूया, असं सगळं झालं ते. आणि त्यामुळे मग आले. आणि आता तू जसं म्हटली की माझी कॉमेडीची शैली किंवा काय, पण मला असं वाटतं की हा मंच हे माझ्यासाठी एक साधन असेल की माझी युज्युअल कॉमेडीची शैली फक्त तीच न ट्राय आउट करता काहीतरी वेगळं या सगळ्यांच्या गायडन्सने असेल, त्यांच्या सोबतीने असेल, सगळं हे ट्राय आउट करणं ही मला संधी आत्ता उलट मिळाली आहे.
डेफिनेटली. पण जसं प्रेक्षक ह्या शोचे फॅन आहेत किंवा ह्यातल्या कॅरेक्टर्सचे, ह्यातल्या कलाकारांचे फॅन आहेत, तशी डेफिनेटली तू पण असणार आहेस. सो तुला सगळ्यात जास्त कोण आवडतं हास्य जत्रामधलं आणि कोणतं कॅरेक्टर तुला आवडतं?
मला ते सगळेच आवडतात, पण त्यांच्यातल्या काही काही ठराविक गोष्टी ज्या अशा खूप लक्षात राहतात ते म्हणजे मला नम्रताची मला एनर्जी भयंकर आवडते आणि ती ज्या लेवलचं व्हॉइस मॉड्युलेशन किंवा ओव्हरऑल सगळं ती मॉड्युलेट करू शकते ते मला भयंकर आवडतं.
हां. हम्म.
समीर दादाचं मला असं वाटतं की कोणी व्यक्ती एवढ्या वेगवेगळ्या प्रकारे वैतागू कसं शकतं, त्याचं कधीच रिपीट नाही होत. तो इतके वेळा त्रासलेला असतो पण ते कधीच रिपीट नाही वाटत. त्यामुळे सगळ्यांचं खूप वेगळेपण आहे. हे असे टॉप मला असं वाटलं की you know त्यांच्याविषयी बोलायला पाहिजे म्हणून मी, पण अदरवाईज मला सगळेच आवडतात.
क्या बात आहे. आणि आता इथे अमृता काय धमाल करणार, म्हणजे टॉकरवाडीची अमृता म्हणून आम्ही तिची बडबड ऐकली आहे, तिची वेगळी स्टाईल ऐकली आहे, पण आता इथे कॉमेडी क्वीन म्हणून तू कसं गाजवणार आहे?
बापरे, हे अजून मला ते अचीव्ह करायचं आहे आणि मला आवडेल ते हळूहळू अचीव्ह करायला.
हम्म.
आणि आता संधी जी मिळाली त्याचं सुद्धा मॅक्सिमम मी माझं पोटेन्शियल आणि हे लावणारच आहे. मला छान वाटतंय की इथली जी सगळी टीम असेल, रायटरपासून मग डिरेक्टर, सगळे ॲक्टर, हे सगळेजणं खूप छान प्रकारे प्लॅन करून ते एक्झिक्यूट करतात.
हम्म. हम्म.
असं नुसतं जा आता परफॉर्म असं असं ते नाही होत.
हां.
जरी वाटत असलं स्पॉन्टेनियस तरी सुद्धा त्याच्या मागे खूप मेहनत आहे आणि आता मी त्या गोष्टीचा एक पार्ट होणार आहे याचा मला खूप आनंद वाटतोय.
हम्म. क्या बात आहे. पण तू जेव्हा इथे आलीस किंवा सगळ्यांना कळलं, तुझं स्वागत कसं केलं, कसं welcome केलंय तुला सगळ्यांनी? काहीतरी त्यांची पण एक खास स्टाईल असेल.
मी मगाशी जेव्हा रूममध्ये गेले तर माझ्या इथे तीन चार म्हणजे ईशा होती, अजून आपली अरे यार प्रियदर्शनी होती आणि अजून दोघी तिघी होत्या आणि रसिका आत्ता आली नेमकी, तर तेव्हा ती नव्हती.
प्रियदर्शनी, रसिका असेल, शिवाली. हां. हां.
तर ओंकार राऊत सुद्धा तिथे होता. तर इथल्या क्रू मेंबरपैकी एकाने मला असं केलं की सर तुमच्यासाठी सरप्राईज आहे, आणि मग त्याने मला असं एंट्री वगैरे केली.
ऑ.
तर सगळ्या जणी वगैरे हे हाय वगैरे झालं.
हां.
राजदीप म्हणजे सॉरी ओंकार राऊतला आम्ही राजदीप म्हणतो, तर ओंकार राऊत असं होतं, अरे दारावर लिहिलेलं आहे त्यात काय एवढं सरप्राईज. म्हणलं अरे पण कर ना प्रिटेंड की तुला आनंद झालाय, काय एवढा फरक पडतो. सो अशा प्रकारे माझं स्वागत झालं.
वा. आणि फ्रेशर्समध्ये तर आम्ही तुमची ती गट्टी एक बघितलेली आहे, तुमची मैत्री. स्वतः मला असं वाटतं इकडे ह्या मंचावरती जर का आम्हाला तसे काही काय म्हणतात एक पंच आम्हाला बघायला मिळालं तर खूप मजा येईल, कारण का तू, रसिका आणि ओंकार तिघही होता तेव्हा एकत्र.
हो हो हो. सो आता मी ऍक्च्युली रसिका बरोबर परफॉर्म करतेय.
हम्म.
रसिका आहे, राज ओंकार राऊत नाहीये नेमका आत्ता आत्ताच्या ह्याच्यामध्ये, पण I think ठीक आहे, त्या आता या सेटअपमध्ये आहोत तर मी त्याची रिहर्सल जर अजून छान जवळून बघू शकेल आणि मजा येईल, ओव्हरऑल प्रोसेसमध्येच मजा येईल.
हां. क्या बात आहे. पण तू मालिका केल्या आहेस, नाटक करतेस, फिल्म्स केलेल्या आहेस आणि आता हे स्किट. सो तुला आता ह्याच्यामध्ये सगळ्यात जास्त चॅलेंजिंग काय वाटतं गं? कारण का तुला लाईव्ह ऑडियन्स समोर काम करण्याची सवय आहे, त्यावेळेस तुला कळतं की समोरून आवडतंय, त्यांच्या प्रतिक्रिया येतात.
हो
आता स्किटमध्ये तुला हा ऑप्शन नाही आहे की तुला ते समजणार नाही आहे तुला, ते तुला डायरेक्ट ज्यावेळेस टेलिकास्ट होईल तेव्हा कळणार आहे.
हो हां. तर मला एक असं वाटतं की त्या इथे परफॉर्म करायला एक थोडासा वेडेपणा लागतो, तर तुम्हाला इनिबिशन्स नको, तर तो वेडेपणा माझ्यात आहे असं मला वाटतं, थोडा थोड्याफार अंशी किंवा काय असं. पण तो ऑन करणं जे असतं किंवा तो खुलवणं जे असतं, तर ते एक चॅलेंज आहे.
हां. हं.
तर त्याच्या बाबतीत मी थोडीशी अशी you know excited आहे की कसं आता ते होतंय बघूया.
हां. क्या बात आहे. आणि प्रसादची काय रिॲक्शन होती आणि अभिषेकची मला स्पेशली ऐकायची आहे.
प्रसादला तर भयंकर आनंद झाला. तो असं म्हणलं म्हणजे तो वाटच बघत होता की कधी एकदा मी हास्य जत्राला जाते आणि परफॉर्म करते.
हां.
त्यामुळे त्याला जेव्हा, कारण त्याची अगदी तो नम्रताला अगदी जवळची त्याची बहीण मानतो, त्यामुळे त्याला तर तोच खूप आनंद होत होता की नमा आणि तू, नमा आणि तू एका ठिकाणी असणार आहात वगैरे असं तसं.
हां.
त्यामुळे he was very excited आणि तो मला खूप कॉन्फिडन्स देतोय की जमणार तुला, होणार, छान होणार वगैरे असं.
How sweet. <chuckles>
आणि अभिषेकला ॲक्च्युली मी अजून सांगितलं म्हणजे सांगितलं आमचं मेसेजवर बोलणं झालं, पण समोरासमोर नेमकं मला कळलं नाही त्याचं.
हां.
पण I am sure की अभिषेक, कृतिका दोघांनाही खूप आवडणार आहे.
क्या बात आहे.
<laughs>
आणि खूप मस्त वाटलं मला तुझ्याशी आज इथे गप्पा मारून, कारण आपली वेगवेगळ्या निमित्ताने भेट होत असते, पण आज इथे मला तुझ्याशी गप्पा मारून खूप छान वाटतं आणि मला तुझं खूप कौतुक वाटतं, कारण का तू अशाच वेगवेगळ्या गोष्टी अजून एक्सप्लोअर करत राहा आणि तू खूप छान पद्धतीने करू शकतेस.
हो हो बरोबर. Yes, thank you,
त्याच्यामुळे thank you so much, वेळात वेळ काढून तू गप्पा मारल्यास आणि wish you all the very best. आणि अं, मला माहिती आहे तू गाजवणार आहेस तुझं स्किट, सो तोडून टाक.
thank you, thank you so much.
<chuckles> Thank you. Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.